श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये गणपती कसा असावा ते माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्नपूर्णा कशी असावी, आपल्या देवघरात अन्नपूर्णा कशी असावी कशी नसावी. तर बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा ही पोकळ असते, रिबीट असणारी असते, त्यानंतर तिची पळीच दिसत नाही, त्यानंतर तिचा डोळे दिसत नाही, नाक दिसत नाही, अशी ती रेखीव दिसत नाही. त्यानंतर असं स्टँड असतं, त्याच्यावर रिबीट असते आणि ते रिबीट असते आणि त्या रिबीटला ती अन्नपूर्णा ठोकलेली असते. तर हे असे अन्नपूर्णा देवघरात असू नये. अन्नपूर्णा चुकीच्या आपल्या देवघरात जर अन्नपूर्णा चुकीची असेल तर त्या घरात पैशाचा अभाव असतो, अन्नधान्य म्हणजे अन्नधान्य पुरत नाही, पैशाचा अभाव असतो, पैसा येत नाही. कारण की आपली ही अन्नपूर्णा म्हणजेच आपले सर्व खाण्यापिण्याचं जे असते ते म्हणजे पोटाचा पाण्याचा विषय जो असतो तो अन्नपूर्णा मातेकडे असतो. तर म्हणून आपल्या देवघरात कधीही अन्नपूर्णा ही अगदी अशी असावी. बघा आता ही कशी भरीव अन्नपूर्णा आहे बघा, पूर्ण भरीव आहे. अशी आपली टपुरी अशी पूर्ण आपलं जसं शरीर आहे गोल गरगरीत तसंच आपल्या अन्नपूर्णा असावी. आता हिची पळी सुद्धा बघा कशी दिसते, खोल वगैरे दिसते ना. हे बघा आता हिची पळी, तुम्हाला ही पळी दाखवते. ही पळी कशी व्यवस्थित आहे, कशी व्यवस्थित आहे अशी पळी असावी. असे डोळे वगैरे सुद्धा तुम्ही बघून घ्या कसे व्यवस्थित दिसतात तिचे, किती किती रेखीव आहे ही अशी आपले. तर बघा कशी मागून पण बघा कशी, मागून सुद्धा बघा हे तुम्हाला हे सगळं दिसतंय रेखीव बघा, इथं टोपचं सुद्धा हे दिसतंय. हे अशी आपली अन्नपूर्णा आपल्या देवघरामध्ये असावी. आपल्याकडे कशी असती, रिबीटची असते. इथं नाही का ह्या स्टँड असतं, त्याच्यावर इथं होल हे असतं, मध्ये खिळा असतो, त्याच्यावर ही अन्नपूर्णा असते. ही पळी असते, हिला जे याला खोलवा आहे म्हणजे चमचा असतो, चमचा खोलवा असतो, तसा ही पळी आहे, हिला खोलवा नसतो तुमच्याकडे जे असते ती. त्यानंतर तिचे नाक डोळे असे दिसत नाही, असे डोळ्यात नाकात सगळे असे घाण गेलेले असते. त्यानंतर बघा ते असते. त्यानंतर नाही तर नुसतं काडी दांडी असते इथं कोणाकोणाची. तर अशा अन्नपूर्णा पण असते आपल्या घरात. तर आपल्या देवघरातली अन्नपूर्णा ही अशी असावी. जर आपल्या घरात ही अशी शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपल्या घरात देव असेल तर आपल्या घरात कसलीही कमी पडत नाही. आणि आपण मागे एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आज पण सांगतो की आपल्या घरात जे काही समस्या प्रश्न उद्भवतात हे काही बाहेरून येत नाही, हे सगळे आपल्या चुकीमुळे येत असतात. म्हणजे आपल्याकडनं जे काही चुकी होती, देव आपल्या देवघरात चुकीचे देव असणाऱ्यामुळे किंवा न चालणारे किंवा भंगलेले देव अशा असणाऱ्यामुळे आपल्याला संकट अडचणी येत असतात. म्हणून आपण आता ह्या उपक्रम राबवतो की आपल्या घरात चुकीचे देव नसावे, आपल्या घरात कुठले देव असावे, हेच आपण आता ह्या व्हिडिओमध्ये सध्या आपण तर हेच सांगणार आहे, कारण की ती खूप गरज आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती की असं जगात एकही माणूस नाही आहे, व्यक्ती नाही आहे की त्याला संकट अडचणी नाही आहेत. शिवाय भोग आहे ते तर तो प्रश्न वेगळाच आहे, भोग आहे, पण भोगाला सुद्धा तुम्हाला आहे ना की तुम्ही काही करताय, आपले भोग संपावं म्हणून तुम्ही खूप प्रयत्न करता, प्रत्येकजण प्रयत्न करता आपले भोग संपावं म्हणून, पण ते कुठे करता, शेवटी आपण देवाकडेच करतो ना, देवपूजाच करतो, आपले भोग संपावं म्हणून आपण देवपूजा करतो आणि ती देवपूजा करून आपले ते भोग संपवायचा आपला हा विचार असतो, हा आपला हेतू असतो. पण आपले जर चुकीचे देव असेल तर आपण कितीही तळमळीने ती पूजा पाठ केली तर ती देवांपर्यंत पोहोचतच नाही, कारण की तुमच्याकडे ते देव भंगलेलं आहे, न चालणारं आहे, तर तुम्ही कितीही केलं तर होत नाही. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की आपले भोग हे संपावं, त्याच्यासाठी आपण देवपूजा वगैरे करावं, तर त्याच्यासाठी तुम्हाला हे असे शास्त्रशुद्ध पद्धतीने देव आपल्या देवघरात असावे. तसे त्याचे काही खूप प्राईज नसते फार, परंतु असे असावे म्हणजे आपल्याला त्याच्या जे काही तुम्ही पूजापाठ कराल तर ती बरोबर असेल आणि ती तुमची ज्या देवांची तुम्ही पूजापाठ कराल, ज्या देवांची तुम्ही सेवा कराल ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल, असं असतं हेतू. म्हणून आपण हे लक्षात घ्यायचं का आपल्या घरात चुकीचा देव नसावा, भंगलेले देव नसावा. याच्यासाठी आपण एक व्हिडिओ, एक नाही माझ्या 2-3 व्हिडिओ आहे याच्यासाठी, तर आपण मागे स्क्रोल करा म्हणजे आपल्याला जुने व्हिडिओ आहे ती, तर देव देवारा मग बघा ती व्हिडिओ, त्याच्यावरून तुम्हाला म्हणजे समजेल की आपल्या देवघरात कुठले कुठले देव नसावे, तर ह्या गोष्टी समजेल. आणि त्यानुसार तुम्ही जर देव तुमचा देवघरा तर त्या पद्धतीने केला, आपण व्हिडिओ टाकलेली त्या पद्धतीने जर आपण आपला देव देवारा ठेवला, देव ठेवले, देवारा ठेवला तर आपले 90% प्रश्न आपले संपतील, आपल्या समस्या 90% तर नक्कीच संपतील. कारण की आपल्याला कुठूनही बाहेर काही संकट, प्रश्न, समस्या उद्भवत नाही. समस्या उद्भवतात ते आपल्या घरात चुकीचं असणाऱ्या देवांमुळेच उद्भवतात. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायचे, पितृदोष आणि चुकीचे असणारे देव, आपल्या देवघरात असणारे चुकीचे देव, याच्यामुळे सगळे प्रश्न संकट उद्भवत असतात. म्हणून आपण ह्या गोष्टीकडे कटाक्षाने लक्ष द्यायचं की आपल्या देवघरात कुठले देव असावे, कसे असावे, कुठले देव नसावे. आता आपण एक एक तर देवाची माहिती घेणारच आहे एका एक व्हिडिओमध्ये. आता कालच्या व्हिडिओत तुम्हाला गणपतीची माहिती कळाली, आजच्या व्हिडिओत अन्नपूर्णाची, उद्याच्या व्हिडिओत आणखी काही मिळेल. तर आता हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आपण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला आपल्या चुका कळतील आणि तुम्ही जेव्हा ते तुमच्या चुका सुधाराल तर तेव्हा तुमचे संकट आपोआप दूर होतील, तुमचे प्रश्न आपोआप कमी होतील किंवा तुम्हाला जे काही त्रास आहे मानसिक, शारीरिक, आर्थिक, तो आपोआप तुमचा कमी होईल. कारण की तुम्ही तुमच्याकडे देव तुम्ही तुमचे व्यवस्थित ठेवणार आहे, शास्त्रोक्त पद्धतीने देव तुम्ही तुमच्या देवारात ठेवणार आहे, तर त्या देवाला तुमचे संकट टेन्शन मुक्त करावंच लागेल तुम्हाला. तर अशी ही आजची व्हिडिओ अगदी छोटीशी होती, माहिती पण महत्त्वाची होती. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.